नाही.
हं, हं.
तर काय तुम्हाला जंजिऱ्याबद्दल तुम्ही काय सांगता?
जंजिरा हा किल्ला वास्तविक पाहता आपलाच होता. म्हणजे आपला रामा कोळी नावाचा तिथे एक किल्ले हे होता, त्यांनी तो उभा केलेला आहे जंजिरा किल्ला. आणि तो नंतर मग सिद्दीच्या लोकांनी अ, फसवणूक करून घेतलेला आहे. रात्री आम्ही व्यापारी म्हणून आलो आहोत आणि आमची बराच माल आता रात्री समुद्रात आहे, आम्हाला लुटतील लोकं, तर कृपया करून आम्हाला तुम्ही अ, तुमच्या ह्याच्यामध्ये किल्ल्यामध्ये आम्हाला आश्रय द्यावा आजची रात्र.
हं.
सकाळी आम्ही निघून जाऊ, जो काय असेल ते तुम्हाला आम्ही पे करू, जे काय असेल ते आम्ही तुम्हाला कर देऊ किंवा ते जे भाडं असेल ते देऊ आम्ही तुम्हाला पैसे. तर त्यांनी बघितलं तर म्हणले ठीक आहे, आजच्या दिवस रात्री राहा. मग ते सगळे त्यांचे मोठे मोठे बॉक्सेस बिक्सेस आतमध्ये आणून ठेवण्यात आले अ, किल्ल्यामध्ये. आणि मग रात्री अ, त्या जे आले होते व्यापारी त्यांनी मग किल्ल्यातल्या सगळ्या जे शिव हे होते आपले शिपाई वगैरे होते त्यांना प्रचंड चांगले दारू बिरू पाजण्यात आली.
हं.
ती विलायती दारू वगैरे होती ती पाजण्यात आली. नाचगाणं झालं. त्यानंतर मग ते सगळेजण मद्यधुंद अवस्थेत असताना रात्री दोन तीनच्या दरम्यान सगळे बॉक्स उघडण्यात आले. त्यातनं सगळे तलवारी घेतलेले त्यांचे ते सैनिक बाहेर पडले. प्रचंड पठाणी त्यांचे ते अ, हबशी म्हणतात त्याला, पठाण नाही, हबशी लोकं आहेत ती.
हबशी.
ती ॲबिसियामधनं आलेली आहेत. तर त्या ती बाहेर पडले आणि त्यांनी सगळे सैनिक कापून काढले त्यावेळेचे रामाकोळ्याचे. आणि ते पूर्ण नंतर तो जंजिरा ताब्यात घेतला त्यांनी.
हं.
आणि ते पुढं तीन पिढ्या त्याच्यावरती राहिलेली आहेत.
हं.
तीन पिढ्या राहिल्या, जवळ साठ सत्तर वर्षाच्या वर त्यांचा तो ह्यो झालेला आहे. आणि त्यामध्ये त्यांनी अ, त्या किल्ल्याची एवढी मजबूत बांधणी केलेली आहे, प्रचंड मोठे. आजही जंजिरा बघितला तर लक्षात येतं प्रचंड त्यांनी अ, हे केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि खूप अ, मोक्याचं ठिकाण आहे.
हं.
तसं महाराजांनी सहा सात वेळा प्रयत्न केला, त्यातले एकदा आला होता जंजिरा आपल्या ताब्यात लास्ट मुमेंटला. पण आपलं दुर्दैव आणि त्यांचं सुदैव की त्यावेळेसही आपण ती लढाई जिंकू शकलो नाही आणि त्यामुळे ते वाचला.
हं.
नाहीतर त्या किल्लेदारांनी हत्यार खाली ठेवले होते, पण त्याच्याबरोबर जे त्याचे अंडर काम करणारे जे सैनिक होते त्यांनी उचल खाली आणि त्याला कैद करून बाजूला केला आणि स्वतः लढाई लढली आणि तो किल्ला तिथे वाचवला त्यांनी.